रोज रात्रीच्या जेवणात त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळला असाल आणि तेच ते जेवण बनवून कंटाळला असाल तर आजची ही recipe तुमच्यासाठी आहे. अशा पद्धतीने शेंगोळे नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने बनवलेले शेंगोळे बनवायला आणि खायला देखील तुम्ही कधीच कंटाळणार नाहीत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे. शेंगोळे बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ घेतले. हे सगळे पीठ व्यवस्थित चाळून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 छोटा चमचा जिरे आणि थोडासा ओवा घेतला आहे, ते मिक्सरमधून वाटून घेतलं आहे, बारीक करून घ्यायचे आणि ते यामध्ये टाकायचे. आता 2 छोटे चमचे इथे लाल तिखट टाकले, पाव छोटा चमचा हळद टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. खूप कमी साहित्यामध्ये खूप कमी मसाल्याचे पदार्थ वापरून आपल्याला हे शेंगोळे बनवायचे आहेत आणि तरीसुद्धा एकदम चविष्ट असे हे शेंगोळे बनतात. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या शेंगोळ्यामध्ये आपण ओवा टाकला आहे, त्यामुळे हे पचायला हलके बनतात. त्यासोबतच यामध्ये जास्तीत जास्त आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केला, त्यामुळे देखील हे एकदम पचायला हलके आहेत. आता ज्या भांड्यामध्ये आपण लसूण बारीक करून घेतला आहे त्याच भांड्यात पाणी टाकलं आहे आणि ते सर्व पाणी आपण या पीठ मळताना वापरणार आहोत. सोबतच बाजूला आणखी थोडंसं पाणी मी घेतलं आहे. आता हे सर्व पाणी यामध्ये लागेल तसं ॲड करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. खूप जास्त सैल नाही आणि खूप जास्त घट्ट नाही अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण पुरीचं पीठ मळून घेतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आता हे सर्व पीठ मी व्यवस्थित मळून घेते. बऱ्याच भागात या शेंगोळ्यांना उकड शेंगोळे म्हणतात, काही भागामध्ये कोंडोळे म्हणतात. तुमच्या भागात या शेंगोळ्यांना काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आता हे मळलेलं पीठ आपण साईडला ठेवून देऊया आणि आपण इथे एक मोठं पातेलं गॅसवर ठेवलं आहे. आता त्यामध्ये तेल गरम झाले की जिरं मोहरीची फोडणी द्यायची, सोबत 7-8 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात त्या देखील यामध्ये टाकून थोडंसं परतून घ्यायचं. आता हे जे शेंगोळे आहेत ते मी जास्त प्रमाणात बनवले आहेत, जवळपास 4 ते 5 जणांसाठी आहेत, त्यामुळे ते पाणी मात्र आपल्याला जास्त लागणार आहे. तर इथे मी 3 तांबे पाणी यामध्ये टाकलं आहे. फोडणीत टाकून घ्यायचं. पाणी जास्त झालं तरी हरकत नाही, कारण शिजण्यासाठी पाणी लागणार आहे आणि उरलेलं जे आहे ते छान रसदार दाटसर असा रस्सा असा बनतो, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. परंतु पाणी कमी नको पडायला, पाणी एखाद्या वेळेस जास्त झालं तरी चालेल पण कमी नको आहे. तर 3 तांबे पाणी मी इथं घेतलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि ताट ठेवून आता याला एक उकळी काढून घेऊया. तोपर्यंत इकडे पीठही चांगलं भिजलं आहे. आता तेलाचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे याचे छोटे छोटे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत.
एकदम सोप्या पद्धतीने असे हे शेंगोळे आपण बनवत आहोत. हे बघा, एकदम झटपट पद्धतीने बनतात. हवे असेल तर तुम्ही पोळीपाटावर देखील रोल बनवून बनवू शकता, पण अशा प्रकारे जर तुम्ही बनवाल तर एकदम झटपट पद्धतीने शेंगोळे इथे बनवून तयार होतील. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व शेंगोळे इथे बनवून घेतले आहेत. तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी देखील आली आहे. तुम्ही बघू शकता, पाण्याला मस्त अशी दणदणून उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला हे सर्व शेंगोळे टाकून घ्यायचे आहेत. एक एक, दोन दोन किंवा जास्त प्रमाणात देखील तुम्ही घेऊन शेंगोळे यामध्ये टाकू शकता. आता सर्व शेंगोळे यामध्ये टाकून घ्यायचेत. आता यावर ताट झाकून ठेवायचे आणि 15 ते 20 मिनिट आपल्याला हे मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचे. अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे ते खाली चिटकणार नाहीत. आता शेंगोळे बनवण्याच्या अगोदर मी थोडंसं पीठ, लिंबा एवढं पीठ हे बाजूला काढून घेतलं होतं आणि त्यामध्ये आता आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ या कोमट पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण वाटीभर मी कोमट पाणी घेतलं होतं. आता यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारचं पीठ जर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही शेंगोळ्यामध्ये टाकलात तर शेंगोळ्याचं जे पाणी आहे ते एकदम छान दाटसर असं बनतं, त्याची टेस्ट अधिक वाढते, खूप छान लागतात. या प्रकारची ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. शेंगोळ्यांचं जे पाणी आहे ते अजिबात पातळ बनणार नाही, ते एकदम दाटसर आणि स्मूथ असं बनेल. तुम्ही याला शेंगोळ्याचं सूप देखील म्हणू शकता. जास्तीत जास्त हे पौष्टिक बनतं, पचायला देखील हलके आहेत हे शेंगोळे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पाणी टाकल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला 5 ते 7 मिनिटं याला मध्यम गॅसवर उकळू द्यायचे, शिजू द्यायचे. हे बघा, इथे आपले ऑलमोस्ट हे शेंगोळे शिजून तयार आहेत. आता याला आणखी छान चविष्ट बनवण्यासाठी आपण एक तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि सुकं खोबरं किसून घेतलं आहे, त्याची फोडणी दिली आहे. ती फोडणी, तो तडका आपल्याला या शेंगोळ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडून मिक्स करून घ्यायचं. या तडक्यामुळे या शेंगोळ्यांना आणखी जास्त चव येते, खूप छान लागतात, एकदम चविष्ट बनतात. तर तुम्ही देखील अशा प्रकारचे शेंगोळे नक्की ट्राय करा. तर जवळपास 20 ते 25 मिनिटांमध्ये आपले हे शेंगोळे इथे छान शिजून तयार आहेत. आता यावर झाकण ठेवून थोडंसं 5 मिनिटांनंतर आपण हे जेवायला गरमागरम सर्व करू शकता. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.